Bhagirath Bhalke यांचा पंढरपूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीत निसटत्या मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर ते काही दिवस अज्ञातवासात होते. त्याच दरम्यान विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी प्रवेशानंतर शरद पवारांनी पाटील यांना पंढरपूरच्या उमेदवारीचे संकेत दिले होते. त्यानंतर अभिजित पाटील यांचे वाढलेले महत्त्व आणि पक्षाकडून आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे अशी भावना मनात असल्याने Bhagirath Bhalke यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात गाजलाही होता. मात्र तेलंगणामध्ये BRSचा दारुण पराभव झाल्याने भालके हे आता विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याच्या तयारीत असल्याचं बोलल्या जाते. तसंच शिवसेनेचे नेते तथा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून त्यांना ऑफर येत असल्याचीही चर्चा आहे. पण अशामध्ये Solapur Loksabha निवडणुकीसंदर्भात praniti shinde यांना भालके यांच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघताय Maharashtrabhumi. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde यांनी Bhagirath Bhalke यांची भेट घेतली होती. त्यामुळे भालकेंचे काही समर्थक praniti shinde यांच्या प्रचारात सहभागी झाले आहेत. मात्र Bhagirath Bhalke यांनी अद्याप कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. मात्र काँग्रेसच्या मागचा अनुभव तेवढासा चांगला नाही. तुम्ही जर ठोस भूमिका घेऊन पुढे येणार नसाल तर आम्हालाही ठोस भूमिका घेऊन शांत बसायला किंवा कार्यक्रम करायला फार अवघड जाणार नाही, असा इशारा भालके समर्थकाने सोशल मीडियातून शिंदेंना दिलाय. सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे लोकसभा निवडणुकीत भालके समर्थकांनी काँग्रेस उमेदवाराच्या समर्थनाची भूमिका घेतली आहे. मात्र Bhagirath Bhalke यांना काँग्रेसच्या नेत्यांकडून विधानसभेसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे भालके स्वतः काँग्रेसपासूनही चार हात लांब आहेत अशीही चर्चा आहे. हीच बाब त्यांच्या कार्यकर्त्यांना पटत नसल्याचं बोललं जाते. त्यांनी लिहिलेल्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की सुशीलकुमार शिंदे यांनी भालके गटाला गृहीत धरू नये. आम्ही भाजपासोबत जाणार नाही, म्हणून तुमच्यासोबत फरफटत येऊ ही अपेक्षा सोडा, तसे काही होणार नाही. आम्ही स्वाभिमान जपून राजकारण करणारा गट आहे. आम्ही 2014 मध्ये काँग्रेसचे काम करून लोकसभेला शिंदे यांना लीड दिला. काँग्रेसची अधिकृत उमेदवारी घेऊनही पक्षाचे पंढरपूर शहर आणि मंगळवेढा तालुक्यातील काही पदाधिकारी गळ्यात कमळाचे पंचे घालून आमच्या विरोधात फिरले, आम्हाला पाडण्यासाठी धडपडले. मित्र पक्षाची उमेदवारी असूनही 2019 मध्ये पुन्हा तोच धोका काँग्रेसकडून झाला. काँग्रेस आमच्या विरोधात AB form देऊन उमेदवार दिला. आता ती चूक करू नका, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त होरपळून निघाल हे लक्षात घ्या. आता अशामध्ये प्रश्न असा पडतो की भालके यांच्यामुळे शिंदे यांना खरंच किती नुकसान ठरू शकते? एकूण इतिहास पाहता मंगळवेढा तालुक्यात त्यांची मोठी पकड असल्याचं बोललं जातं.
पंढरपूरची 22 गावे, पंढरपूर शहर आणि मोहोळ तालुक्याला जोडलेला सरकोली आणि पुळूज भाग आणि 14 गावे एवढ्या ठिकाणी कार्यकर्ते सक्रिय आहेत अशीही चर्चा आहे. पण दुसऱ्या बाजूला विचार केला तर ज्यांच्यामुळे आघाडीसोबत भालके यांचं बिनसलं तर अभिजित पाटील यांचीही ताकद इथे पाहायला मिळतीये. कारखाना क्षेत्राच्या माध्यमातून पाटील यांनी आपला जनसंपर्क मजबूत ठेवलाय. त्यामुळे भालकेमुळे जितकं शिंदे यांचं नुकसान होऊ शकतं त्यापेक्षा जास्त मदत अभिजित पाटील यांची होऊ शकते असंही बोललं जातंय. नवख्या अभिजित पाटील यांनी सत्ताधारी Bhagirath Bhalke यांचा पराभव करीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये 18 वर्षानंतर सत्तांतर घडवले. अभिजित पाटील यांनी या विजयासह 5वा कारखाना घेतला आहे. या पराभवाने राष्ट्रवादीला मोठा हादरा मानला जात आहे. राष्ट्रवादीचे Bhagirath Bhalke, कल्याण काळे आणि भाजप खासदार मुन्ना महाडिक यांच्यासारख्या दिग्गजांचा पॅनल पराभूत करीत अभिजित पाटील पुढे आले आहेत. अर्थात भालके सोबत आल्याने शिंदे यांचा फायदाही होणार आहे. आता येणाऱ्या काळात याबद्दल काय विशेष ठरणार आहे हे येणारा वेळच सांगेल. पण आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.